सुभाष भोईर साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुभाष भोईर साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे हमारा नेता कैसा हो? सुभाष भोईर जैसा हो.
जय महाराष्ट्र. आवाज नाही तुमचा बरोबर. जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराया, तुमचे आमचे सर्वांचे दैवत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, आगरी समाजाचे दैवत दिबा पाटील, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण सभा आयोजित केलेली आहे आणि या सभेला अत्यंत चांगल्या प्रतीचं ज्यांनी या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन केलं ते देशाच्या पार्लमेंटमध्ये जे एक अत्यंत शास्त्रशुद्ध अशा प्रकारचं जे त्या ठिकाणी आपलं भाषण करतात संसदमध्ये, ते अरविंद सावंत साहेब या ठिकाणी येऊन गेले. सहसंपर्क प्रमुख गुरुनाथजी खोत, वैशाली दरेकर, व्यासपीठावर बसलेले सर्व दिवे विभागातील आमचे मान्यवर, कारण प्रमुख वक्ता बोलून गेल्यानंतर खऱ्या अर्थानं सभेचा थोडासा लोकांच्या मनामध्ये एक चांगलं भाषण झाल्यानंतर थोडं चार्म कमी होतो, परंतु तुमचा या ठिकाणी एक तुमच्या गावातला एक भूमिपुत्र, तुमच्या गावातला एक लेक, तुमचा एक पुत्र या ठिकाणी तुमच्याशी संवाद साधतोय. तुम्हाला सर्वांना माहीत असेल तर माझं गाव हे दिवा आहे. माझ्या गावाच्या समस्या मला समजणार आहे. दुसरा उमेदवार एक डोंबिवली पश्चिमचा आहे आणि मागच्या वेळेला आम्ही चूक केली दिवेकरांनी, माझ्या गाववाल्यांनी, तर तुम्ही इंजिनावर बटन दाबून त्यांना निवडून पाठवलं, पण तो इंजिन काय दिव्याच्या वाघामध्ये आलाच नाही, त्यामुळे तुमची खूप निराशा झालेली आहे. म्हणून आता आपल्याला सावध व्हायचं आहे. पुन्हा या ठिकाणी मला संधी उद्धव साहेबांनी दिलेली आहे. उद्धव साहेबांचा या ठिकाणी मनापासून मी दिवे गावाच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतोय का एका भूमिपुत्राला, या गावच्या लेकाला या ठिकाणी तुमचं सेवा करण्याची संधी या ठिकाणी मला दिलेली आहे. आणि ती सेवा संधी, सेवा जेव्हा मला तुम्ही देणार आहात म्हणून तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि हा तुमच्या आई वडिलांचा आशीर्वाद असेल, माझ्या भगिनींचा आशीर्वाद असेल, माझ्या तरुणपणाच्या मित्रांचा आशीर्वाद असेल, हा आशीर्वाद आपल्याला वीस तारखेला दाखवायचा आहे. आणि तो आशीर्वाद मशालीच्यावर बटन दाबून तुम्ही दाखवून मला विधानसभेमध्ये पाठवाल. आणि दिवे गावामध्ये जे गेले पाच वर्ष अंधकार होता, या दिवा गावामध्ये जो अन्याय तुम्ही सहन करत होता, तो अन्याय जर दूर करायचा असेल तर तुम्हाला मशाल पेटवावी लागेल. आणि मला खात्री आहे की आपण सर्व त्या तयारीने लागलेला आहात. दिव्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेच्या
सुभाष भोईर साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुभाष भोईर साहब आगे बढ़ो. कैसा हो? अरे हमारा नेता कैसा हो? सुभाष भोईर जैसा हो.
जय महाराष्ट्र. आवाज नाही तुमचा.
सुभाष भोईर साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे.